तर प्रहारच्या बच्चू कडू यांचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जातोय असा आरोप स्वतः कडू यांनी केलाय. कारण प्रहारच्या कार्यकर्त्यांना आंदोलनादरम्यान त-, ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडून हा आरोप केला जातोय. आंदोलन दडपलं तर लढा आणखी तीव्र करणार, सरकारकडून केवळ वेळकाढूपणा सुरू आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही असं यावेळेला बच्चू कडू यांनी म्हटलंय. काय नेमकं म्हणतायत बच्चू कडू आणि काय आरोप राज्य सरकारवर करतायत बघूयात आपण.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासोबतच शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ यांच्या प्रश्नाला घेऊन बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. यासोबत बच्चू कडू आहे. भाऊ, काय सांगाल, आज chakka jam आंदोलन करून तुम्ही आज सरकारचं लक्ष वेधणार, कसं असणार?
खरं तर वाडा आंदोलन, नंतर रायगडचं तीन दिवसाचं उपोषण, टेंभा आणि मग रक्तदान शिबिर आणि अन्नत्याग सात दिवसाचा आणि सात दिवस आठ दिवस पैदल यात्रा, आता ते चक्काजाम, हे सर्व करून मुख्यमंत्र्यांनी मिटिंग घेतली, बावनकुळे साहेबांनी मिटिंग घेतली, पण काही त्याच्यातून बाहेर निघत नाही. निव्वळ बनवा बनवीचं काम करताय. मिटिंग घ्यायचं, मिटिंगमध्ये सांगायचं नाही अगदी बरोबर आहे, याचे शासन निर्णय निघाले पाहिजे, पंधरा दिवसात कारवाई होईल, पण काही होत नाही. मी आज बावनकुळे साहेबांना मेसेज केला, तुम्ही जर अशी दडपशाही सुरू केली तर त्याचे परिणाम पोलिसांना भोगावं लागेल. आम्ही एक ते दोन तास फक्त चक्काजाम करतो आहे, फक्त निदर्शने करतो आहे, आणि ते जरी करू देत याची तयारी नसेल तर त्याचे परिणाम भोगावं लागेल.
अमर गटारे, Saam T V, Chandur Bazar, Amravati.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.